गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये. Day to. बबडीची आंघोळ झालेली आहे, आता तिला फ्रेश करते. हे तिचं असं खेळणं चालू असतं. हातात एक खेळणी पाहिजे, त्याशिवाय ती काहीच करून देत नाही. इथे बघा, आम्ही मस्तपैकी फ्रॉक घातलं आहे, मस्त आता असं छान छान रेडी झाले आहे. ती आंघोळ करून आल्यावर हे असं लोळणं चालू असतं. आता पप्पा आले, पप्पासोबत तिचं खेळणं चालू आहे.
काय करते?
जोपर्यंत पप्पा ऑफिसला जात नाही तोपर्यंत तिचं असं खेळणं चालू असतं.
डिश. डिश.
सध्या ती आता खूप मस्ती करते. लहान होती ना तेव्हा खूप शांत होती. जसं तिला आता रांगायला येते ना तसं ती दमून दमून झोपून जाते. हे मी नाश्ता करायला घेतला किचनवरचा राडा बघून. तर चालली आहे मी स्कूलमध्ये. अंगणवाडीतनं कॉल आलेला मला की फोटो काढायचा होता. मातृवंदनेचे पैसे हो, आणखी काय पैसे तर काय अजून आले नाहीत, फोटोज घेत आहेत. ही माझी फाईल, जे की डोसचं कार्ड असतं. हे मी चालली आहे चालत, जवळच आहे. त्यांना म्हटलं थांबा मी लगेच जाऊन येते तोपर्यंत बाळाकडे. एक मी ते पोचलेली आहे शाळेत, फक्त एक फोटो घ्यायचा आहे. तसं ते घरी येतात पण लोकेशन त्यांना मिळत नाही पटकन, म्हणून त्यांनी आज मला पहिल्यांदा बोलवलं आहे स्कूलमध्ये. काय नाही, बाळ आता मोठं झालं की इथे येऊन खेळत बसेल. आली आहे मी घरी पटकन आवरून, बघू आता काय करते. झोपली आहे. जसं आले तसं हा किचनचा राडा आवरायला घेतला, कारण त्याशिवाय मला काहीच करू वाटत नाही. किचन ओटा घाण असला ना, बघा स्वच्छ असलं की खूप छान वाटतं आहे कामं करायला आणि मनही प्रसन्न वाटतं आहे. माझ्या सगळ्यात आवडतं काम किचन वट्टा क्लीन करणं मस्तपैकी, नाही तर मला जेवण बनवायची अजिबात इच्छा होत नाही. मस्तपैकी किचन ओटा आवरून घेतलं आणि इथे आता बबडीचं जेवण बनवायला घेतलं. तिला आता ॲपल प्युरी देणार आहे मी, जे की ती खूप एन्जॉय करते आजकाल. तिचं फेवरेट फूड आहे ॲपल. मस्तपैकी झोपून उठले ती आता. आता ती तिचं फूड एन्जॉय करते. तिचं खाण्याच्या बाबतीत अजिबात नखरे नसतात. जे पण मी तिला देईल आवडीने ती ते सगळं खाते. हे इथे तिचं बोलणं चालू आहे. तिचे पप्पा आलेत जेवायला, त्यांच्यासोबत तिची गप्पा मारणं चालू आहे. ती आता नऊ महिन्याची झाली आहे कंप्लीट आज.
हे असं काही तिचं बडबडणं खेळणं चालू असतं. मला भूक लागलेली म्हणून जरा कुरकुरे खायला घेतलं, तर ते पण बबडीला हवं असतं. जे पण मम्मी खाते ते हवं. कुरकुरे खाऊन बघा आमचे दोन सशासारखे दात कसे हसतायत. कुरकुरे खाऊन, ॲपल खाऊन जेवढी ताकद आली नाही तेवढी कुरकुरे खाऊन आलेली दिसते. पप्पा मला ओरडत होते, जे तू खातेस ते तिला देऊ नको अजिबात, ती पण तेच शिकेल. झालं खाऊन इथे दुपारची झोपली ती मस्तपैकी. मी काय पूर्ण खायला दिलं नाही तिला, फक्त चाखवलं आहे तिला. बघा आज खूपच हसते कुरकुरे खाऊन, असं तिच्या पप्पांचं म्हणणं आहे. पण असं काही तू देऊ नको. झालं, पप्पा इथे आवरून चालले जेवून परत ऑफिसला. मी म्हटलं आता लग्न झालं आहे, पोरगी झाली, आता कोण बघणार आहे तुम्हाला? तर त्यांचं म्हणणं, कोण नाही गं, माझी मुलगी तर बघते मला. हे असं काय, हे त्यांच्या मुलीसाठी. झालं, इथे लाईट्स ऑफ करून जरा दुपारचे झोपले. पुन्हा चहा वाजता चार वाजता चहा करायला घेतला. जसं मी उठते ना तसं माझ्यासोबत तिला उठायचंच असतं. मी झोपली की माझ्यासोबत उठते, मी उठली की माझ्यासोबत उठते. हे असं काही तिचं खेळणं चालू आहे भाज्यांसोबत, फळांसोबत. कितीही खेळणी द्या, किचनची भांडी. मस्तपैकी चहा घेऊन आम्ही इथं वॉकिंग करतो आहे. डेली रुटीन आमचं. पप्पा आमचे उशिरा येणार आहेत, त्यामुळे आम्ही दोघीच वॉकिंग करतो आहे. रोज हे आमचं डेली रुटीन आहे. मस्तपैकी बाहेर निसर्गाशी खूप छान वाटतं तिला. कुत्रे मांजर हे खूप आवडते आहे तिचं, ती मस्त एन्जॉय करते ती. बाहेर आले की मुलंही जरा फ्रेश असतात. ठीक आहे, बाहेर आले की छोटे मित्र भेटतात तिचे. ही तिची दीदी, जे की तिची वाट बघतच बसली होती बाहेर. ही तिची दुसरी दीदी, जिला सर्दी झाली आहे म्हणून ती घेत नाही. ती तिच्याकडे बघते की ही मला का घेत नाही आहे. तिकडून आले आणि कामं आवरायला घेतली, जरा कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि इथे मस्तपैकी तिला टी व्ही लावून दिलं, जे की एखाद दुसरं गाणं ती बघते. मोबाईलपेक्षा टी व्हीची सवय चांगली. इथे मी कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, तोपर्यंत ती आपलं टी व्ही बघत होती. कपड्यांच्या घड्या घालून आता पुन्हा जेवणाची तयारी करायची आहे मला. आधी तिचं जेवण बनवून मग मी आमच्या जेवणाच्या तयारीला लागेल. तोपर्यंत घरातले सगळे येतील, साडेसात वाजता सगळे येतात. मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, त्यामुळे मला तिला सांभाळणं एवढं अवघड जात नाही. दिवसभर मी तिच्यासोबत एकटीच असते. हे तिचं खाऊ बनवलं आहे, जे की तिला भरून मग पुढच्या कामाची तयारी, जेणेकरून ती चिडचिड करणार नाही. तिचं पोट भरलेलं असेल तर ती शांत खेळते.
हे तिला वॉकरमधनं बाहेर यायचं आहे माझ्याजवळ आणि मग जेवायचं आहे. ही तिची फेवरेट गाणी. हत्ती आमचा फेवरेट आहे बरं का. झालं आता काका आलेत, मग काय लाडच लाड लाडूबाईचा. हे बघा कुरमुऱ्याची पूर्ण बोरीच घेऊन बसलाय हा ससा आमचा. खातोय, हाताने कमी येतात म्हणून तोंडच बुडवतोय डायरेक्ट चुरमुऱ्यात. चिव चिव चिमणी. झालं, ती त्यांच्यासोबत खेळते तोपर्यंत मी इथे जेवणाची तयारी केली. मस्तपैकी भाकरी आणि भुर्जीचा बेत केला आज. काळ्या तव्यात भुर्जी खूप छान होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. मी नॉनव्हेज लवर आहे बरं का. तुम्ही कोणते लवर आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही आमची अंड्याची भुर्जी तयार होत आहे. बाहेर जेवणाची वाट बघतायत सगळेजणं बाळाला घेऊन. इथे भाकऱ्या झालेल्या आहेत. भुर्जी करून घेतली, जे गरम गरम खाऊ आता. जेवण आटोपलं, मम्मीने भाजी आणली. आज आमच्याकडे बाजार असतो सोमवारचा. थंडीतली फ्रेश फ्रेश भाजी किती सुंदर, बघूनच अशी खायची इच्छा होती. थंडीत हिरव्या भाज्या खायच्या. झालं, जेवण झालं की थोडंसं लाडूबाईला लाड करायला पाहिजे. तिला बाबासाहेबांची गाणी खूप आवडतात, जे की मी तिला रोज ऐकवते आणि ते ती मन लावून ऐकते. आपल्या पोरांना आपणच आपली संस्कृती शिकवायला पाहिजे. इथे मॅडमांचं पप्पांसोबत खेळणं चालू आहे. ती दिवसभर माझ्यासोबत एकटी असते, त्यामुळे तिला संध्याकाळी पप्पा, आजी, आजोबा, आत्या ह्यांच्यासोबत खेळायचं असतं. संध्याकाळचं हे आवरलं मस्तपैकी, जे की माझं फेवरेट काम आहे, किचन ओटा आवरून मगच झोपणं. नाहीतर स्वप्नात पण ओटाच दिसतो पसारा टाकलेला. झाले आता झोपायची तयारी. मी जाईपर्यंत मॅडम झोपल्यात आजींकडे. तिला घेतलं, आता तिला झोपवते आणि मी पण झोपायची तयारी करते. दिवसभरात तिच्यासोबत कधी वेळ जातो कळतच नाही. मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असं म्हणतच होते की तिच्या पप्पांनी काकांनी पान आणला, तो मला खवायला दिला आणि दोघं माझी मस्करी करत होते की हावऱ्यासारखं एकदाच कोंबलाय पान म्हणून. हे बघा, हे दोघांचं मला हसवणं चालू आहे. बाय फ्रेंड, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.